हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते मैत्रिणींनो. तर खूप दिवस झाला आपण कटोरी ब्लाऊज पेपर पॅटर्नची कटिंग पाहिलीच नव्हती. म्हणजे मी तर करते पण मी व्हिडिओ नव्हता टाकला. तर म्हटलं चला आता नवीन नवीन आपले सबस्क्रायबर होतात तर येतात, तर मग आपल्या त्यांनासुद्धा जर कटोरी ब्लाऊज शिवायचं असेल, काही अडचणी प्रॉब्लेम्स असतील त्यांचे ब्लाऊजमधले, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहून आहे ना सगळी दूर होणार आहेत. तर आज आपण सिंपल सोप्या पद्धतीमध्ये आपण सांगणार आहोत की कटोरी ब्लाऊज कटिंग कसं करायचं. तर बघा इथं मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि मी पूर्ण माप आहेत ना वहीमध्ये ऑलरेडी लिहून ठेवलेले आहेत. आता जुन्या ब्लाऊजवरून नवीन ब्लाऊज शिवण्यासाठी माप कसे घ्यायचे जुन्या ब्लाऊजचे ते आपण ऑलरेडी भरपूर सारे व्हिडिओज टाकलेले आहेत. तर बघा इथं मी उंची जितकी ब्लाऊजची होती त्याच्यापेक्षा 1 इंच जास्तच अशी उंची टाकलेली आहे. आणि शोल्डरसुद्धा मी इथं तुमचं डबल जो पूर्ण शोल्डर मोजून डबल भाग करून त्याचा शोल्डर टाकायचे. तर इथं 5.5चं मी शोल्डर टाकलेला आहे. आणि बघा 2.25चा गळा रुंदी घेतलेली आहे आणि उंची घेतलेली आहे तुमच्या गळा जसं ब्लाऊज असेल तुमचं कमी जास्त गळ्याची उंची तुम्ही मोजू शकता. इथं 8.5 घेतलेली आहे आणि इथं 6 इंच मुंडा घेतलेला आहे. आणि छातीचा भाग आहे 38 इंच, त्याचा चौथा भाग आहे 9.5, तर इथं मी 9.5 टाकते बघा. आणि त्यानंतर आपण इथं एक कोनामधून आहे ना अर्धा ते आपण 1.25 इंच वरती यायचे मागच्या बाजूला आणि खालच्या पुढच्या बाजूला आपण अर्धा इंच खाली आतमध्ये जाऊन द्यायचा आहे आकार. ते पण मी पुढे दाखवते तुम्हाला. त्या अगोदर आपण इथे शिलाई मार्जिन वाढवणार आहोत. तर ते 2 इंच वाढवलं आणि आकार देऊन घेतला गोल. आणि त्यानंतर कंबर टाकूयात. तर बघा इथे 38 साईजचं ब्लाऊज आहे. सो त्यासाठी तुमचे माप फॉलमिरा जसा असतो ना फॉलमिरा तसा मापाचे तसंसुद्धा येऊ शकतं, किंवा तुम्ही तुमचा जो जुना असेल ना तुमचा ब्लाऊज कस्टमरने दिलेला किंवा तुम्ही तुमचा स्टिच करत असाल तर तो तुम्हाला सगळे मापं अगोदर लिहून घ्यायचेत, काढून घ्यायचेत आणि त्यानुसार टाकायचे. तिथं बघा मी आता कंबर पण टाकली आहे. त्यानंतर 1 इंच ॲड केलेलं आहे बॅक नेकचे टक्स आणि 2 इंच शिलाई मार्जिन आणि असं मार्किंग करून घेतलेले आहे. तर आता इथं ना मी फक्त तुम्हाला कटोरी ब्लाऊज कसं करायचं, कटिंग करायचं ते जास्त महत्त्वाचं आहे, ते तुम्ही पहा. आता इथं बघा इथं ना बॅक पॅटर्न आपण पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर इथं तुम्हाला बॅक पॅटर्न तुम्हाला असाच कट करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण इथं डबल फोल्ड कपडा म्हणजे डबल फोल्ड पेपर आहे, सॉरी पेपर न्यूज पेपर. तर आपल्याला काय करायचं आहे मग आपल्याला मागचा आणि पुढचे दोन्ही पण आपल्याला भाग आहेत ना पॅटर्नमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर बघा आता आपण आता लगेचच पुढचं माप टाकायला सुरुवात करूया. तर इथं मी पुढची गळा उंची घेतली आहे 6 इंच आणि इथं मी आकार देऊन घेते गळ्याचा. आणि त्यानंतर बघा आता आपण जे योगपट्टी आहे ना ती पण आपण लगेचच मार्किंग करून घेऊया. इथं एक पट्टी मी इथं 3 इंच 2.5 इंचची घेतली, 2.5 इंचची योगपट्टी आणि आपण ड्रॉ करून घेऊया, लगेच मार्किंग करून घेऊया. आणि अर्धा इंचवरती आपण त्याला थोडासा सेप देऊया, म्हणजे आकार देऊन घेऊया थोडासा टोकाचा. आणि आपण कटोरी लगेच टाकून घेऊया. इथं 5.5 इंच पूर्ण आपली कटोरी मोजलेली होती जुन्या ब्लाऊजची, ती आली होती, तर इथं 5.5 इंच टाकले. गळ्याच्या तिथं आपल्याला उंच आकार घेण्यासाठी आपल्याला 1.25 इंच वरती टिक करायचं आहे. आणि इथं आपण जे आपला मध्य असतो ते तुम्ही शोल्डरमध्ये काढू शकता, तर ते तुम्ही आकार देऊ शकता. तर इथं तुम्हाला जसा 2-2.5 घ्यायचा आहे तसा देऊन इथं असे डॉट डॉट करून आहे ना व्यवस्थित कटोरीचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तिन्ही आपले पॉईंट जोडून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला इथं अर्धा इंच पाव इंच आतमध्ये येऊन पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. तर बघा आता काय करायचं, आपल्याला कटिंग करून घ्यायचे. तर आता आपण जसं आहे तसंच कटिंग करून घेणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला काहीही वाढवायचं किंवा हे नाही करायचं आहे. जितका आपण मार्किंग केलं ना तिथंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता बघा हे पार्ट झाले. आता बॅक नेकचा आपण पहिलं सुट्टा करून घेऊया आणि फ्रंटला सुद्धा सगळे पार्ट वेगवेगळे कट करून घेऊया फ्रंटचे सुद्धा. आता इथं आपण साईड पॅटर्न कट करूया आणि अगोदर पुढच्या मुंड्याचे आकार कट करून घेऊया. अगोदर आपण मागच्या मुंड्याचा आकार कट करून घेतला आणि ते मागचा भाग आपण वेगळा केला. आता आपण पुढचा भाग पण वेगळा करणार आहोत. तर आता योगपट्टी कट करून घेते मी आणि त्यानंतर आहे ना आपल्याला कटोरी पण कट करून घ्यायची आहे. सो बघा आता हे 3 पार्टमध्ये आपलं फ्रंटचे पार्ट झालेले आहेत पॅटर्न. तर आपल्याला काय करायचं आहे आता इथं अगोदर आपण गळा मागचा ना गळा लगेच कट करून घेऊया. इथं 2.25 इंच रुंदी आणि इथं उंची तुम्हाला जेवढा तुमचा गळा आहे ना तेवढा, इथं 8.5 उंची होती आणि अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 9 इंच गळा मी इथं मार्किंग करून घेतलाय आणि त्याला आकार देऊन लगेचच गळा आपण कट करून घेऊया. तर बघा मी लगेच कट करून घेते आणि अशा पद्धतीने आता आपलं बॅक नेक रेडी आहे. तर इथं तुम्हाला लगेच लिहून ठेवायचं बॅक नेक फ्रंट नेक असं म्हणून. तर बघा आता बॅक नेक तर रेडी आहे, साईड पॅटर्न पण आहे. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी आणि योगपट्टी हे याच्यामध्ये थोडेसे बदल करायचे आहेत, म्हणजे ते वाढवायचे आहे, जेणेकरून आपला फ्रंटचा जो भाग आहे ना तो आपल्याला स्टिच करताना मार्जिन वगैरे त्यामध्ये जातं ना आणि कटोरीचं व्यवस्थित बसते, त्यासाठी आपल्याला थोडंसं वाढवायचं आहे. तर बघा मग आता आपण एक छोटासा असा जो साईडचा कट झालेला न्यूजपेपर आहे ना तो घेतला आहे. आता अर्धा इंच खालून मी जास्तच ठेवलं आहे पेपर आणि वरती थोडंसं मार्किंग करून घेते. आता बघा लगेच वरती आपल्याला जसं आहे तसंच मार्किंग करायचं आहे, फक्त खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे घेताना, जेणेकरून तुमचं व्यवस्थित कटिंग होईल. तर पाहू शकता तुम्ही मी कसं कट करते. तर आणि मी तर मार्किंग करून घेतले आणि तशीच एक पट्टी ठेवलेली आपण मार्किंग करून घेऊन ती जे अर्धा इंच जास्त आहे ना ते आपलं शिलाईमध्ये जातं, तर ते इथं आपण जास्त घेतले. आता इथं आपण जे पार्ट कट केलेत ना ते आपण लगेचच त्याच्यावरती लिहून ठेवायचे, जसं की योगपट्टी, side pattern, back neck pattern असं काही लिहून ठेवायचे. आणि जे कस्टमरचं नाव आहे ना तर ते सुद्धा इथं लिहून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला ह्याच कस्टमरचं पुढं ब्लाऊज आलं तर तेच पॅटर्न तुम्ही व्यवस्थित वापरून तुम्ही ते ब्लाऊज अगदी थोड्याच वेळामध्ये कट करू शकता, जेणेकरून नवीन पॅटर्न बनवायचा तेवढा वेळ तुमचा वाचतो. त्याच्यामुळं आता मग लगेच आपण ह्याचं कटोरी पण वाढून घेऊया. आता इथं कटोरी कशी वाढवायची म्हणजे कटोरी तयार कशी करायची मेन ते मुद्दा येतो कटोरी ब्लाऊजमध्ये, तर तेच पाहावं आपण. तर बघा इथं आता जशी आहे ती कटोरी आपल्याला छोटी निघलेली आहे ना ब्लाऊज कटिंगमध्ये, तीच कटोरी आपण ठेवून अशी मार्किंग करून घेऊया. सगळीकडे इकडे तिकडे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अगोदर आणि व्यवस्थित सरळ पद्धतीने. आणि आपल्याला कटोरी मार्किंग करताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की चारी पण बाजूने आपल्याला एक्स्ट्राचं पेपर हवा आहे किंवा कपड्यावर करत असाल तर कपड्या हवा असतो म्हणजे जास्त लागतो, तर त्यासाठी. तर बघा इथं मी सव्वा सव्वा इंच कटोरी वाढवणार आहे. आपल्याला जास्त इथं कटोरी नाही वाढवायची, फक्त सव्वा सव्वा इंच वाढवायची आहे. आता तुम्हाला जर कटोरी जास्त लागत असेल, कोणाचे जर आता छातीचा किंवा चेस्टचा भाग जास्त असेल ना तर तुम्ही इथं कटोरी दीड दीड इंचसुद्धा वाढवू शकता, जेणेकरून ती पूर्ण छाती त्यांची कटोरीमध्ये बसली जाते. तर बघा अशा पद्धतीने आता ही कटोरीचा जो पुढचा भाग आहे ना तिथं अर्धा इंच वाढवलं आहे, वरचं टोक आहे ना तिथं पाव इंच वाढवलं आहे आणि दोन्ही पण साईड साईडने आपण सव्वा सव्वा इंच वाढवलं आहे. बघितलंच तुम्ही. आता हे आपल्याला डॉट डॉट करून आहे ना हे पूर्ण गोल आकार आहे ना पॉईंटमध्ये व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने. आता इथं बघा आपण दोन्ही पण साईडने सव्वा सव्वा इंच वाढवलं होतं, त्याला आपण बरोबर धरायचा टेप आणि त्याचा दोन तुकडे करून म्हणजे फोल्ड करून माप काढायचं आहे, मध्य काढायचं आहे आणि मध्येतून आपण खाली 1.5 इंच 2 इंच वाढवू शकता. इथं जर तुम्हाला कटोरीला आडवा टक्स द्यायचा असेल ना तर तो इथं 2 इंच वाढवा किंवा नसेल द्यायचं तर 1.5 इंच तुम्ही खाली इथं वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आता टक्स पॉईंट कसा घ्यायचा ते तुम्हाला दाखवते. इथं बघा, टक्स आपण कंपल्सरी 3 इंच घेतो ज्यावेळेस डबल कटोरीला आडवी टीप द्यायची असेल त्यावेळेस. आता इथं मला आडवी टीप द्यायची आहे त्यासाठी. आणि ज्याला तुम्हाला जर कटोरीला सिंपल टक्स द्यायचा असेल तर 2.5 इंच तुम्ही वरती मार्किंग करायचं आहे आणि दोन्ही पण साईडनी 1.5-1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल किंवा तुमच्या सवय असेल तर तुम्हाला इझिली होऊन जातं. नाही केलं ते मार्किंग तरीही चालतं, जेणेकरून लक्षात येतं की शिवताना आपल्याला काय काय करायचं आहे. पण आता इथं मी नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी खोलमध्ये जाऊन व्यवस्थित सांगते. तर बघा, आपली कटोरी कशी तयार झालेली आहे पूर्ण गोलमध्ये, अगदी किती सुंदर असा त्याचा गोल सेफ आलेला आहे कटोरीचा, जेणेकरून ब्लाऊज पण खूप छान असा पद्धतीने बसतो फिटिंगला, जर कटोरी छान बसली तर. तर आता आपले सगळे पॅटर्न आहेत ना रेडी झालेले आहेत. आता आपण कोणते कोणते पॅटर्न आहेत ना आपले ते पाहणार आहोत. आता इथं बघा, पण अगोदर आपण काय करूया, बाही पण कटिंग लगेच तुम्हाला मी दाखवते. तर बघा, आता इथं बाहीचं कटिंग करण्यासाठी आपण डबल फोल्ड केलेला न्यूजपेपर घेणार आहोत. तर इथं मी न्यूजपेपरच वापरते. जर तुम्हाला त्याचे दुसरे काचे पेपर वगैरे वापरायचे असतील कडकमधले तर ते सुद्धा वापरू शकता. पण इथं मी न्यूजपेपरच वापरते, कारण ते पेपर खूप जास्त लागतात आणि रोज 2 दिवसातून एक का होईना नवीन कस्टमर येतं, रेग्युलर तर येतातच, पण त्या प्लससुद्धा आपल्याला नवीन कस्टमर येत असतात. तर मग त्यांचेसुद्धा आपण पॅटर्न काढून ठेवतो. फक्त आपण कटोरीचे पॅटर्न काढतो बरं का, आपण इतर वेळी फोर टक्स किंवा ह्याचे पॅटर्न आपण नाही काढत, ते आपण डायरेक्ट अस्तरवरती कट करतो. तर बघा, आता इथं कटोरीचे पॅटर्न का काढायचे, कारण की कटोरीला कपडा जास्त लागतो कटिंग करण्यासाठी, त्यासाठी मग आपण पॅटर्न काढून जर कट केलं तर कपडा छोट्या थोड्या कपड्यामध्ये सुद्धा आपली कटिंग जमते. तर बघा, आता इथं बाहीचं कटिंग आपण करणार आहोत. तर बाहीचं आपलं जेवढं आहे उंचीला बाही तेवढी आणि त्यामध्ये 1 इंच ॲड करून आपण इथं मार्किंग केलं आहे. त्यामध्ये मुंडा खोली दिलेली आहे 3 इंच. आता इथं बाही थोडी मोठी आहे त्यासाठी. आणि आपली जितकी बाहीची घडी आहे ना, म्हणजे जितकी छातीची घडी आहे ना, त्या प्लस आपण अर्धा इंच जास्त घेऊन बाहीची घडी टाकायची आहे. आणि इथं आपण जितकं तुम्हाला 2 इंच 3 इंच 2.5 इंच तुम्ही आकार देऊ शकता अशा पद्धतीने बघा.
आणि त्यानंतर आपल्याला दंडघेर टाकायचा, 2 इंच मार्जिन टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण 2 इंच आतमध्ये येऊन आकार देऊन घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मागचा अगोदर आपण कट करून घेऊया. मध्ये कट मारून घेतलाय आणि पुढचा सुद्धा आपण जे बाहीचा खोलगटा म्हणजे मुंड्याचा भाग असतो ना जोडायचा, तो आपण कट करून घेऊया. तर आता बघा बाहीसुद्धा आपली पूर्ण तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर थोडा जरी समजला नसेल किंवा तुमचे काही कमेंट्स प्रश्न असतील तुम्हाला कटोरी ब्लाऊजविषयी तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पेपर पॅटर्न व्यवस्थित बनवायला शिकायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि ह्याच्या अगोदरसुद्धा भरपूर सारे व्हिडिओज आपण टाकलेले आहेत आणि आपण लवकरच क्लाससुद्धा सुरुवात करणार आहोत. तर प्लीज तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ येणारा तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीचं आपलं पूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट करून विचारा, मी नक्कीच त्या प्रश्नाचं उत्तर देईल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.